निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
म्हापसा कळंगूट मार्गावरती जाहिरात बोर्ड पडल्याची घटना घडली. यामुळे वाहतूक काही काळ ठप्प झाली होती.
रस्त्याचे बोर्ड रस्त्याचे बोर्ड पडला, ब्लॉक जाला म्हणून आमी आमची कॉल गाडी कॉलाक घातली. मागीर आमी येयले इमिडिएट भायर सरले. सोमते आमी म्हापसा फायर स्टेशन.
तुमी खंयचे फायर स्टेशन? कोण इंजर्ड बी जाला कितें?
इंजर्ड बी कोण जावना, सकाळी कितें पडलेलो पांचांक सुमार अशें पूण आमकां दिला कंट्रोल आठांक सुमार कॉल दिला तेणी.
कोण ना. ओके
आमी आमची गाडी बी कॉलाक भायर सरले मागीर आमी येयले तशें सोमतें इमिडिएटली टर्न आवट केला आमचें police घेवन.
okay thank you.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.